पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर शहरालगत असलेल्या गुंजाळवाडी शिवारातील गोल्डन सिटी परिसरामध्ये शनिवारी दुपारी 12च्या सुमारास धाडसी चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने आणि रोकड रक्कम असा मिळून जवळपास 2.5 लाखांचा ऐवज लंपास केलाय. विलास कारभारी काळे हे गोल्डन सिटी परिसरामध्ये रहाणे सिमेंट फॅक्टरी शेजारी शिवपुष्प बंगला या ठिकाणी कुटुंबासोबत राहतात. ते शिक्षक आहेत. शनिवारी 7 डिसेंबरला सकाळी पोहेगाव या ठिकाणी ते लग्नासाठी गेले असता चोरट्यांनी घरी कुणी नसल्याचं पाहून घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला आणि सोने चांदीच्या दागिन्यासह रोकड लंपास केली. यात 2.5 लाखांचा ऐवज चोरीला गेलाय. सोन्याची चैन, साखळी, कानातील चांदीचे शिक्के, चांदीच्या तोरड्या आणि 15,000च्या रोकडची चोरी झाली आहे.
मी विलास कारभारी काळे, प्राथमिक शिक्षक. तर आम्ही 7 तारखेला पती पत्नीसह पोहेगाव इथे लग्नाला गेलो होतो. तर आम्ही सकाळी घरातून 11:30 वाजता बाहेर पडलो आणि लग्न आटोपल्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजता आलो तर घराचा कडी कोयंडा तोडलेला होता अज्ञात चोरट्याने आणि आत प्रवेश केला तर घरातील सर्व सामान हे विस्कटलेलं होतं. कपाटात ठेवलेलं 1.5 तोळ्याची चैन, कानातील मुलीचे कानातील सोन्याचं चांदीचं तोरड्या, शिक्के त्या अज्ञात चोरट्याने चोरून नेले.
चांदीचे बरेच वस्तू आहे.
कपाटात ठेवलेली साधारणपणे 15 ते 20 हजाराची जी कॅश होती तीसुद्धा त्यानं चोरून नेली. आणि मी संध्याकाळी आल्यानंतर पाहिलं तर सगळं विस्कटलेलं होतं. तर अशा पद्धतीनं संगमनेरमध्ये दिवसाढवळ्या या चोऱ्या होऊ राहिलेल्या आहेत. प्रशासनाचं याच्यावर वचक राहिलेला नाही. त्यामुळं सर्वसामान्यांनी कसं जगायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे.
2.5 लाख गेले, 2.5 लाख.
अंदाजे साधारणपणे सर्व सोने आणि चांदी मिळून रोकड कॅश सर्व 2 ते 2.5 लाखाचं ऐवज हा घरातून अज्ञात चोरट्याने चोरून नेलेला आहे. तरी प्रशासनानं त्याचा योग्य पद्धतीनं तपास करून आम्हाला गेलेली रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने परत मिळावे अशी मी विनंती करतो.
तर या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल हासे करताय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.